मेळघाटची आर्थिक राजधानी Dharani तालुक्यात गेल्या सोमवारी रात्री अचानक वादळी पावसाने जोरदार हजेरी लावल्याने संपूर्ण तालुक्यातील गावांमध्ये मोठे मोठे वृक्ष सोबतच घरावरील छपरे उडाल्याने मोठे आर्थिक संकट Dharani तालुक्यात झाल्याचे दिसून आले आहे. यामध्ये प्रामुख्याने शिरपूर गावातील ऐंशी टक्के घरावरील छपरे उडाल्यामुळे शिरपूर गावात नागरिकांवर संकटाचे डोंगर कोसळल्याचे चित्र दिसून येत आहे. गावात मोठी हानी झाल्याची माहिती मिळताच मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल आणि शिरपूर गावाचे सरपंच वृषभ घाटगे व Dharani panchayat समितीचे माजी सभापती रोहित राजकुमार पटेल घटनास्थळी उपस्थित झाले. सोबतच महसूल प्रशासनामध्ये तहसीलदार अतुल पटोले आणि त्यांची तलाठी व मंडळ अधिकारी पंचनामा करताना निदर्शनास आले. गावातील ज्या घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे अशा घरांना तात्काळ पाच हजाराची सानुग्रह निधी शासनाकडून दिली जाणार असल्याची माहिती तहसीलदार अतुल पटोले यांनी दिली.
कालच्या वादळी वाऱ्यामुळं शिरपूर गावामध्ये दहा ते पंधरा घरांचं जास्त मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काल रात्रीच तलाठी आणि मंडळाधिकारी यांना मोक्यावरती पाठवलं होतं. आत्तासुद्धा महसूलची पूर्ण टीम पंचनामा करण्यासाठी गावामध्ये आलेली आहे. आमदार साहेबांच्या सोबत सर्व नुकसानग्रस्त घरांची आता आम्ही पाहणी केली. ज्या घरांचं पूर्णतः नुकसान झालेलं आहे त्यांना शासन निर्णयानुसार सानुग्रह अनुदान जे आहे ते दोन दिवसामध्ये आम्ही तातडीनं देणार आहोत आणि त्यानंतर त्यांच्या नुकसानाच्या प्रमाणामध्ये त्याच्या पंचनाम्यानुसार व्हॅल्युएशन काढून आपण त्यांना तातडीनं मदत देण्याचा प्रयत्न करणार.
तर किरकोळ झालेल्या नुकसानाबाबत पंचनाम्यानुसार मदत केली जाणार. या वादळी पावसामध्ये कोणतीच जीवितहानी झाली नाही. महत्त्वाची बाब म्हणजे मेळघाटातील नागरिकांनी आपले व आपल्या कुटुंबियांचे जीवन अत्यंत धाडसी प्रवृत्तीने वाचविले, ही एक अत्यंत गर्वाची बाब आहे, असे मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी सांगितले. तसेच शासनाकडून जेवढी जास्त मदत होईल तेवढी जास्त मदत करू असे सुद्धा त्यांनी याप्रसंगी सांगितले. शिरपूर गावामध्ये महसूल प्रशासनाकडून पंचनाम्याची प्रक्रिया सुरू झाली होती. येत्या दोन दिवसात ग्रामस्थांना तातडीची नुकसान भरपाई धनादेशद्वारे दिले जाणार आहे.
कल साढ़े नौ दस बजे जो आंधी तूफान आए, वो आंधी तूफान में कम से कम आधे गांव को क्षति पहुंचा है। एक सबसे बड़ी बात यह है कि जो जीवित हानि हुई नहीं है, यानी इतने होने के बावजूद भी टीन इतने भयानक उड़े, जैसे कि पत्ते के जैसे टीन उड़ रहे थे, लेकिन जीवित हानि हुई नहीं है। और अब यहाँ पे तहसीलदार साहब है, मंडल अधिकारी है, तलाठी है, उनके पूरे कर्मचारी यहाँ पूरे पंचनामा करना चालू है। और हमारी कोशिश है कि भाई जो भी शासन की तरफ से जो भी मदद मिले वो मदद इनको जितना जल्दी हम दे सके एक दो दिन के अंदर, वो हमारी कोशिश है। और एक विशेष बात बोले तो ये कि एकदम इतनी ताकत से और भयानक बिल्कुल ऐसे जो तूफान आई है, इस तूफान से जो हमारे गांव वालों ने, ठीक है, अपना जो भी नुकसान हो ठीक है, लेकिन कोई जीवित हानि होने नहीं दी, अपने जान बचा ली है, यही हमारे लिए एक गर्व की बात है। और जो भी पंचनामा वगैरह जो भी हो जाएगा तो उसके बाद में उनको शासन की तरफ से जो मदद देना है वो मिल जाएगा।
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharani.